नाट्यशास्त्राचं शिक्षण घेतलंय. सो अ, तेव्हाही चालू होतं, पण आता आपलं काहीतरी असं व्यावसायिक यावं असं खूप वाटत होतं, कारण माझ्या दोन मालिका झाल्या आणि त्या सलग झाल्यामुळे मला हा वेळच नाही मिळाला लोकांना द्यायला की अहो मी नाटक पण करते <laughs> बघा. सो आत्ता मी ठरवलं होतं की नाही, मला परत एकदा रंगभूमीकडे वळायचंय आणि माझी खूप मनापासून इच्छा होती की मला एक छान व्यावसायिक नाटक करायचंय आणि हे नाटक चालून आलं आणि वा.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर नाटक म्हटलं ना की तो प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय असतो. पण एक अभिनेत्री अशी ना की जिने मालिका विश्वात तिचं नाव गाजवलं आणि पुन्हा प्रेक्षकांना वाटलं की ती मालिकेत दिसणार का? पण तिने एक वेगळा प्रवास धरलाय, नाटकामध्ये दिसणार आहे. तर तन्वी, खरं तर प्रेक्षकांना उत्सुकता असते की एक मालिका संपली की पुन्हा मालिकेत दिसणार का?
हो.
पण हे काहीतरी प्रेक्षकांसाठी सरप्राईज आहे. kutumb kirrtan असं नाटक आहे आणि त्याचा आता तू भाग आहेस. सो पहिल्यांदा तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील की ज्यांना वाटलं होतं की तन्वी आता पुन्हा मालिकेतच दिसणार होती का?
सगळ्यात आधी अ, म्हणजे मी खूप आधी एक्सायटेड आहे मुळात या माझ्या जर्नीसाठी, कारण हा एक वेगळा प्रवास मी निवडला आहे. आणि नाटकाचं म्हणशील तर नाटक मी याआधी करत होते. मालिकेत एंटर होण्याआधी मी पाच एक वर्ष नाटक करत होते हौशी रंगमंचावर आणि मी नाट्यक्षेत्रा अ, अ, नाट्यशास्त्राचं शिक्षण घेतलंय. सो अ, तेव्हाही चालू होतं, पण आता आपलं काहीतरी असं व्यावसायिक यावं असं खूप वाटत होतं, कारण माझ्या दोन मालिका झाल्या आणि त्या सलग झाल्यामुळे मला हा वेळच नाही मिळाला लोकांना द्यायला की अहो मी नाटक पण करते <laughs> बघा. सो आत्ता मी ठरवलं होतं की नाही, मला परत एकदा रंगभूमीकडे वळायचंय आणि माझी खूप मनापासून इच्छा होती की मला एक छान व्यावसायिक नाटक करायचंय आणि हे नाटक चालून आलं आणि वा.
क्या बात आहे. आणि असं म्हणतात ना, पहिलं असतं ते खूप स्पेशल असतं आणि स्टारकास्ट पण कमाल आहे. संकर्षण दादा आहे, वंदना ताई आहे. सो हे कसं सगळं जुळलं, हे नाटक तुझ्यापर्यंत कसं आलं?
बापरे, हे म्हणजे ना खरंच हे कसं जुळून आलं ह्या ह्या विचारात मी अजूनही आहे की कसं ना की मला पहिलंच नाटक मिळालं आणि त्यात इतकी अमेझिंग कास्ट आहे. अ, खरं तर मला अ, इच्छा होती संकर्षण बरोबर काम करायची, पण त्याचा दामले सरांचा मला फोन आला. त्यांच्यातही चर्चा झाली होती की आपण हिचा विचार करू शकतो या पात्रासाठी वगैरे.
ओके.
मग त्यांनी अ, माझे जे सर होते सतीश आळेकर सर, त्यांना विचारलं की अ, कशी विद्यार्थिनी आहे, नाटक केलंय का, कारण त्यांनाही माहिती नव्हतं मी नाटक केलेलं कुणाला दिसलंच नव्हतं.
दिसलंच नव्हतं.
सो मग तसं ते आलं माझ्यापर्यंत आणि मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. दामले सरांचं प्रोडक्शन आहे आणि इतकी अमेझिंग कास्ट आहे आणि संकर्षणचं लिखाण आहे, खूप कमाल आहे. <laughs> आला जुळून योग.
नक्कीच. आणि खरं तर आता नाटकाची रिहर्सल सुरू आहे, थोड्या दिवसांनी नाटक येणार आहे, प्रेक्षक नाटकाला येणार आहे. सो तन्वी किती ह्या सगळ्या गोष्टींसाठी एक्सायटेड आहे?
खरं सांगू तर पोटात गोळा आलाय, कारण एक्साइटमेंट तर एका वेगळ्याच लेवलला आहे की चला, मला काहीतरी लोकांना स्वतःची एक वेगळी बाजू दाखवायला मिळणार आहे. लाईव्ह परफॉर्म करणार आहेत मी माझ्या ऑडियन्स समोर पहिल्यांदा. आणि अ, जबाबदारी तर खूप जास्त आहे अगं, कारण वंदनाताई आहेत आणि संकर्षण आहे. हे इतके ताकदीचे, कसलेले, मुरलेले आणि कमाल ऍक्टर्स आहेत आपल्या बरोबरीला आणि त्यांच्या बरोबर स्टेजवर जायचं आणि ते पण माझं पहिलं. सो हे दडपण खूप आहे, पण मला माहिती आहे की येस, मला हे छान करायचंय आणि मजा येणार आहे या सगळ्या प्रवासात. सो मी तितकीच एक्सायटेड आहे.
नक्कीच. खरं तर मालिका जेव्हा करत होती तेव्हा ऑडियन्स कॉमेंट्स करून आपल्याला आपल्या भावना व्यक्त करत असतो किंवा कुठे भेटल्यावर वगैरे. इथे आता लाईव्ह ऑडियन्स ते बघणार आहे, ते येणार आहे, तेव्हा ते भेटणार आहे. सो त्याच्यासाठी किती तयारी केली की जे काय असणार आहे ते ऑडियन्स आपल्याला लगेचच येऊन भेटून सांगणार आहे?
नक्कीच, नक्कीच. कसं आहे, मला मी नाटक केलेलं असल्यामुळे ह्या गोष्टींची मला ह्या गोष्टींचा अनुभव आहे की लोक येतात, भेटतात, आपल्याला जी काही प्रतिक्रिया असेल ती लगेच देतात. पण तेव्हा कसं होतं ना, तेव्हा tanvi mundle म्हणून मला कोण ओळखत नव्हतं. आता मालिकेमुळे घराघरात पोहोचायला मिळालंय, त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की अच्छा ही ही. त्यात काय झालंय, मालिकेची नायिका असल्यामुळे मी इतकी सोज्वळ भूमिका केली आहे आजपर्यंत आणि यात एक धमाल आहे.
क्या बात है!
सो तोही एक सरप्राइझिंग एलिमेंट आहे या ह्याच्यात.
म्हणजे तन्वी आम्हाला एक वेगळं रूप बघायला मिळणार आहे तुझं.
नक्कीच, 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 नक्कीच. <laughs>
जसं नाटकाचं नाव आहे kutumb kirrtan, सो हे नाव आपण स्वतःला किंवा आपल्या कुटुंबाला किती रिलेट करतेस तू?
मला वाटतं अ, आमच्या आता नाटकाची जी गोष्ट आहे ही आपल्याला बऱ्यापैकी घराघरात बघायला मिळेल. त्याची तीव्रता कमी जास्त असू शकते, पण मुद्दे हेच आहेत. सो हे प्रत्येक घराची गोष्ट आहे. नाव जरी किर्रतन असलं तरीही प्रत्येक कुटुंबाची गोष्ट आहे, प्रत्येक कुटुंबातल्या अप अँड डाऊन्स आहेत आणि ते रिलेटेबल आहेत.
कीर्तन असलं. खरंच, खरंच, खरंच.
सो मला ते खूप आवडले करायला.
आणि खरं तर सगळ्यात सरप्रायझिंग असं होतं की Instagramवर तुम्ही एक पोस्ट टाकली होती सगळ्यांनी आणि नाटकाचं नाव काय असू शकतं वगैरे असं काही होतं. सो ती खूप एक्साइटमेंट होती की काय असू शकतं नाटकाचं नाव, कारण का दिसत तर होतं एकत्र आहे काहीतरी, पण असं नाव असेल आणि एकंदरीत. सो जेव्हा हातात स्क्रिप्ट आली तेव्हा वाचता क्षणी वाटलं होतं की यार हे कॅरेक्टर तर वेगळं आहे, आपल्याला मजा तर येणार आहे. तन्वी म्हणून किती आता स्वतःला त्याचा तू मुरून घेतलेस?
खरं सांगायचं झालं ना तर माझ्या बाबतीत थोडंसं वेगळं घडलं या नाटकाच्या बाबतीत. मी मला मनापासून वाटत होतं की मला एक छान व्यावसायिक नाटक करायचंय आणि मनासारखं करायचंय. सो मी विचार करत होते, अचानक ही अपॉर्च्युनिटी आली आणि मला माहितीही नाही की नाटकाचं नाव काय आहे किंवा विषय काय आहे किंवा माझं कॅरेक्टर काय असणार आहे. मला दामले सरांचा फोन आला आणि ते सगळ्यात गोड गोष्ट म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसलाच मला त्यांचा कॉल आला.
क्या बात है! वर्षाची सुरुवातच.
सो वर्षाची सुरुवात इतक्या छान ह्याने झाली. सर फक्त मला एवढं म्हणाले, तन्वी मी तुला एवढं सांगतो की अतिशय कमाल कॅरेक्टर आहे तुझं आणि वाजणारं कॅरेक्टर आहे, हे आपल्याला मिळावं असं बऱ्याच जणांना वाटतं आणि इतकं चांगलं नाटक आहे, तू तयार आहेस ना करायला वगैरे बरंच काही त्यांनी विचारलं.
बरंच काय बोलणार.
मी फक्त त्यांच्या या वाक्यांवर विश्वास ठेवला. मी अजिबात खोटं सांगत नाही, मी आपण आता स्टेजवरच बसलोय.
स्टेजवर.
मी त्यांच्या या वाक्यांवर इतका डोळे झाकून विश्वास ठेवला की नाही, मला माहिती आहे सरांनी जर सांगितलंय की हे चांगलं आहे तर त्यांना माहिती आहे की प्रत्येक नटाला, प्रत्येक नट कशाच्या शोधात असतो.
शोधत असतो.
सो मी त्यावर विश्वास ठेवला आणि मी त्यानंतर एका महिन्याने नाटक ऐकलं. मी तिथेच त्यांना हो म्हणाले की सर हो, मला करायचंय.
हो म्हणाल.
आणि एका महिन्याने मी नाटक ऐकलं आणि मला वाटलं की वाह, मी ज्या गोष्टीला हो म्हटलंय ती गोष्ट वा आहे.
क्या बात है, क्या बात है. आणि खरं तर प्रेक्षकांना पण असंच वा निघणार आहे जेव्हा तुझे कॅरेक्टर
नक्कीच, नक्कीच. कारण जनरली लोकांचं असं होतं ना की मला वाचायला पाठवा, मी वाचून सांगते.
सांगते. येस.
माझ्या बाबतीतही हे झालं एक दोनदा, पण या बाबतीत वेगळं झालं आणि ते खरं ठरलं.
क्या बात है. खरं तर प्रेक्षक जेव्हा येणार आहे, नाटक बघणार आहे, तुफान गर्दी होणार आहे आणि प्रत्येक वेळी टाळ्या शिट्ट्या पडणार आहे. सो जाता जाता तुझ्या त्या प्रेक्षकांसाठी काय सांगशील?
तुम्हाला मी एवढंच सांगेन की हे काही दोन अडीच तास आमचं जे काही नाटक आहे, तुम्हाला निखळ मनोरंजन मिळेल. एक पॉवर पॅक परफॉर्मन्स आहे अख्खा नाटकाचा. हा एक पॅकेज आहे म्हणेन मी, यात सगळं आहे. आणि अ, एक वेगळ्या धाटणीचं असं थोडंसं नाटक आहे, विनोदी नाटक आहे. माझं पहिलं विनोदी नाटक आहे. मी याआधी अजूनपर्यंत विनोदी काही केलं नाहीये. आणि हा पॉवर पॅक परफॉर्मन्स एक्सपिरियन्स करायला नक्की या. आणि या कमाल हे दोन मा- माझे को ॲक्टर्स जे आहेत, स्टार्स आहेत, हे खूप अमेझिंग आहेत. सो या सगळ्यासाठी नक्की या.